Vita शहराच्या सर्वांगीण विकासात मोलाचे योगदान असणारे आणि गेली चाळीस वर्षे विटा नगरपालिकेचे प्रतिनिधित्व करत असलेले आणि विटा शहराच्या शैक्षणिक जडणघडणीत शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून योगदान असलेल्या गुळवणी कुटुंबांचे सदस्य, चिंतामणी पतसंस्थेचे नवनिर्वाचित चेअरमन मयुरेश गुळवणी यांनी शनिवारी झरे येथे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला. गुळवणी कुटुंब हे आमदार बाबर यांचे खंदे समर्थक आहेत. आमदार बाबर गटाला हा धक्का आहे. मयुरेश गुळवणी यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या घेतलेल्या राजकीय भूमिकेचे मी स्वागत करतो. गुळवणी कुटुंबियांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहू, असा विश्वास आमदार गोपीचंद पडळकर यांनी यावेळी व्यक्त केला. त्यावेळी ॲडव्होकेट प्रमोद भारते, संग्राम माने, सुशांत पवार, निलेश पाटील, उदय नलवडे, श्रीकांत पुजारी, संतोष माने सह पदाधिकारी उपस्थित होते. मयुरेश गुळवणी यांच्या भाजपमध्ये प्रवेश याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.